मित्र हो, नमस्कार. आदरणीय कवयित्री प्राध्यापिका सुमती पवार यांचे अप्रतिम शब्द एखादीच नावाच्या त्यांच्या सुंदरशा रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. एखादीच सर पहा अशी चिंब भिजवून जाते. एखादीच सर पहा अशी चिंब भिजवून जाते. साता जन्माचेच जणू जडते मग तिच्याशी नाते. वय झाले तरी आठवते मग तीच सर. डोळ्यासमोर नाचू लागतात तारुण्यातले मग मोर. डोळ्यासमोर नाचू लागतात तारुण्यातले मग मोर. एखादीच ओळ पहा सतत मनात घोळत असते. एखादीच ओळ पहा सतत मनात घोळत असते आणि सारे बालपण पहा त्यात लख्ख दिसते. हसू फुटते ओठांवर, खरेच काही कळत नसते. हसू हसू फुटते ओठांवर, खरेच काही कळत नसते. पण तेव्हा कळत नाही हेच मुळी वाटत नसते. पण तेव्हा कळत नाही हेच मुळी वाटत नसते. एखादीच लकेर कानावर पडते, मन हळवे होऊन जाते. एखादीच लकेर कानावर पडते, मन हळवे होऊन जाते. कुणा कुणावर जीव ओतला ते सारे आठवते. प्रेम प्रेम कुणावरही जडते हो, त्याचा काही नेम नाही. प्रेम प्रेम कुणावरही जडते हो, त्याचा काही नेम नाही. हळूहळू वाळते पहा ओलावा नेत्याची शाई. हळूहळू वाळते पहा ओलावा नेत्याची शाई. एखादीच आठवण पहा कधीतरी चंद्र होते. एखादी आठवण पहा कधीतरी चंद्र होते. स्वप्न विभोर होऊन पहा चक्क आभाळातच जाते. आलिंगू पाहते त्या तारुण्यातल्या मोरांना, सळसळणाऱ्या धारांना नि निसटणाऱ्या पाऱ्याला. किती क्षण निष्ठून असे फुलांसारखे वाळून जातात. किती किती क्षण निसटून असे फुलांसारखे वाळून जातात. कळ्या होण्यापूर्वीच काही झाडावरून गळून जातात. झाडातळी निर्माल्य बघत बसणे उचित नाही. मित्रांनो, झाडातळी निर्माल्य बघत बसणे उचित नाही. गोड गाणे गाऊन आपण साऱ्यांचीच व्हावे आई. गोड गाणे गाऊन आपण साऱ्यांचीच व्हावे आई. खूप धन्यवाद.